सर्वात आधी आपण 1 वाटी पोहे मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. पोहे आपण रोजचे कांदे पोह्यांसाठी वापरतो ते जाड पोहे घेतलेत. पातळ पोह्यांचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण पोहे 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे धुवून घेतल्यावर ह्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पोहे बुडतील एवढंच पाणी घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी घ्यायचं नाहीये. आता आपण हे पोहे 5 मिनिटे भिजवून घेऊयात. पोहे भिजेपर्यंत आपण चटपटीत चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. 1 टीस्पून जिरं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. पोहे आपण 5 मिनिटे भिजवून घेतलेत, चांगले भिजले गेलेत. हे बघा, हाताने कुस्करले जात आहेत. आता भांड्यातले पोहे आपण चमच्याने कुस्करून घेऊयात. हे बघा, ह्या पद्धतीने स्मॅश करायचे आहेत. पेस्ट झाली नाही तरीही चालेल, पण थोडे बारीक झाले पाहिजेत. पोहे बारीक करून घेतल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. 2 बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण आणि आलं किसून अर्धा चमचा एवढी घेतली आहे. तुम्ही आला लसूण पेस्ट सुद्धा घेऊ शकता. एक लहान टोमॅटो बारीक कापून घेऊन तो ॲड केला. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. सगळं साहित्य मिक्स केल्यावर ह्यामध्ये काही सुके जिन्नस ॲड करूयात. इथे मी अर्धा चमचा जिरं घेते. पाव चमचा हळद घ्यायची आहे. 2 चमचे बेसन घेऊयात. 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घेऊयात. मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी ॲड करून मिश्रण ओलसर करून घेऊ शकता. मी पोहे भिजवण्यासाठी वापरलेल्या पाण्यामध्येच मिश्रण परफेक्ट ओलसर झालंय. जास्त घट्ट नाहीये की जास्त पातळ नाहीये. आता ह्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा ॲड करूयात. सोड्याऐवजी इनो सुद्धा वापरू शकता. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घेऊयात.
तर हे बघा, आपलं पोह्याचं मिश्रण तयार झालंय. आता पुढची प्रोसेस करूयात. इथे मी गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलाय. पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाल्यावर त्यावरती अर्धा चमचा तेल घेऊयात. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि आता ह्यावरती पोह्याचं मिश्रण घेऊयात. आपण उत्तप्पा बनवतो सेम तसंच हे बॅटर आपल्याला पसरवायचं आहे. बॅटर पसरवून झाल्यावर आपल्याला हा उत्तप्पा 2 मिनिटे तरी एका बाजूने चांगला भाजून घ्यायचा आहे. पॅनमध्ये आजूबाजूला असलेलं तेल उत्तप्प्यामध्ये घेऊयात, म्हणजे त्याच्या कडा लवकर मोकळ्या होतील आणि उत्तप्पा पलटी करायला सोपा जाईल. तर आता साधारण 2 ते 2.5 मिनिटे एका बाजूने चांगला भाजून घेतलाय. आता हा पलटी करूयात. दुसरी साईडसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर दुसरी साईडसुद्धा 2 मिनिटे मीडियम गॅसवरती भाजून घेतली आहे. आता आपण हा उत्तप्पा पॅनमधून काढून घेऊयात आणि शिल्लक मिश्रणाचे उत्तप्पे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तर हे बघा, आपल्या पोह्याचा मस्त आणि झटपट नाश्ता चटणीसोबत खाण्यासाठी तयार आहे. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी साधा जाड रवा घेऊयात. आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा घेतलाय. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दहीचाच आपण इथे वापर करणार आहोत. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपण जे तेल वापरतो तेच आहे. तेलामुळे नाश्ता खाताना सुका सुका लागणार नाही. मॉइश्चरसाठी आपण 2 चमचे तेल वापरलं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करूयात. तर आपण सगळं साहित्य मिक्स केलंय. मिक्स केल्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. ज्या वाटीने आपण रवा आणि दही घेतलं त्याच सेम वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घेतलं. आता पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य आपण छान असं एकजीव करून घेतलंय, पण रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण देऊन 10 मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपल्याला वाट्यांना तेल लावून ठेवायचं आहे. इथे मी लहान आकाराच्या 4 वाट्या घेतल्यात. वाट्या लहान आकाराच्याच घ्यायच्या, जास्त मोठ्या घेऊ नका, कारण रव्याचं बॅटर सगळ्या वाट्यांना पुरलं पाहिजे.
आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून कुस्करून घेतला. ह्यामध्ये मी बारीक कापून घेतलेला कांदा ॲड करते. अर्धा कांदाच मी इथे कापून घेतलाय. अर्धा गाजर साल काढून किसून ॲड केला. अर्धी वाटी मटर घेतलेत. मटर मी कच्चेच घेते, वाफवून घ्यायची गरज नाहीये. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घेतल्यात, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला घेऊयात. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आता हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं, कारण सगळे मसाले छान असे मुरले पाहिजेत. तर आपण सगळं छान मिक्स करून घेतलं. स्टफिंगसाठीचा मसाला आपला तयार आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून ह्यामधला थोडा थोडा मसाला घेऊन आपल्याला लहान लहान टिक्की बनवायच्या आहेत. वाटीमध्ये बसतील एवढ्या लहान टिक्की आपल्याला बनवायच्या आहेत. तर ही बघा, खूप छान अशी टिक्की आपण बनवून घेतली. हाताला तेल लावल्यामुळे मसाला हाताला चिकटणार सुद्धा नाही. ह्याच पद्धतीने आपण शिल्लक मसाल्याच्या टिक्की बनवून घेऊयात. आता कढईमध्ये आपल्याला 2 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर झाळी ठेवूयात. आता झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण जो रवा भिजत ठेवला होता तो सुद्धा छान भिजला गेलाय. त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि रव्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर रव्यामध्ये मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला 1 पॅकेट इनो ॲड करायचा आहे. ह्यामुळे आपला नाश्ता अगदी छान मऊ लुसलुशीत होईल. यावर पाव वाटी एवढं पाणी ॲड करूयात आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी जसं आपलं इडलीचं बॅटर असतं सेम तसंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. तर अगदी परफेक्ट बॅटर आपण तयार करून घेतलंय. आता आपण ज्या वाट्यांना तेल लावून घेतलंय त्या वाट्यांमध्ये आपल्याला पाव वाटी एवढंच बॅटर भरून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा चमचा एवढंच बॅटर आपण वाटीमध्ये भरून घेऊयात. आता या वाट्या आपल्याला कढईमध्ये वाफायला ठेवायच्या आहेत. आपण पाणी आधीच उकळून घेतल्यामुळे आपल्याला ह्या वाट्या फक्त 2 मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून आपण या वाफवून घेऊयात.
तर 2 मिनिटे आपण या वाट्या वाफवून घेतल्या. आता यामध्ये आपण ज्या मसाल्याच्या टिक्की बनवून घेतल्यात त्या ह्यामध्ये ठेवूयात. टिक्की ठेवल्यानंतर ह्या पद्धतीने साईडला थोडी जागा शिल्लक राहिली पाहिजे म्हणून लहान लहान टिक्की बनवून घेतल्या. टिक्की ठेवल्यानंतर ह्यावरती आपल्याला रव्याचं बॅटर वरून ॲड करायचं आहे. सगळ्या वाट्यांमध्ये मिश्रण ॲड करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. वरून मी थोडीशी मिरची पावडर पसरवते, ह्यामुळे दिसायला हा नाश्ता खूपच छान आकर्षक दिसतो. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करते. आता यावर झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनिटे मीडियम गॅसवरती वाफवून घेऊयात. तर 7 ते 8 मिनिटे आपण हे छान वाफवून घेतलंय. ह्यामध्ये टूथपिक इन्सर्ट करून बघूयात. ही बघा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजे नाश्ता आपला छान वाफला गेलाय. आता ह्या वाट्या थंड करून घेऊयात. आपण हा नाश्ता थंड करून घेतलाय. खूप छान दिसतोय ना? खायला सुद्धा तेवढाच चविष्ट लागतो. तुम्ही हा असाच वाटीमध्ये सर्व करू शकता. हा चमच्याने सुद्धा वाटीतच खाता येईल. मी तुम्हाला एक वाटीमधून बाहेर काढून दाखवते. सुरीने ह्याच्या कडा मोकळ्या करायच्या. तेल लावल्यामुळे अगदी सहज वाटीमधून बाहेर येतो. हा बघा किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालाय ते. ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल ते मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वात आधी आपण 2 वाटी मसूर डाळ मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये पुरेसं पाणी घेऊन डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घेऊन आपण ही डाळ 10 मिनिटं भिजवून घेऊयात. डाळ भिजेपर्यंत ह्यासोबत खाण्यासाठी आपण झटपट होणारा रायता बनवणार आहोत. मिक्सर जारमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. 1 चमचा जिरं घेऊयात. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं. आता हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊयात. ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, थोडं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे थोडं जाडसरच वाटून घेतलं. ह्या पद्धतीने आपल्याला जाडसर भरड करून घ्यायची आहे.
आता खोलगट पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे आणि पाव चमचा हिंग घेऊयात. हे तेलात थोडंसं परतून घेऊयात. मोहरी आणि हिंग तेलात परतल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलाय तो ह्यामध्ये ॲड करूयात आणि तेलामध्ये फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. लसूणचा जो कच्चेपणा आहे तो गेला पाहिजे, त्यासाठी हे तेलामध्ये 2 मिनिटं परतून घेऊयात. मसाला तेलात परतल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला पुन्हा थोडा वेळ परतून ह्यामधली उष्णता कमी करायची आहे. आपल्याला ह्यामध्ये दही ॲड करायचं आहे, पण जर आपण लगेच दही ॲड केलं तर ते फुटेल, म्हणून आपल्याला ह्याची थोडीशी उष्णता कमी करून मग दही ॲड करायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर मिनिटभर मी हे परतून घेतलं आणि आता ह्यामध्ये मी दही ॲड करते. इथे मी 1 वाटी दही फेटून घेतलं. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दही घ्यायचं आहे. ह्यामुळे रायता आंबट होणार नाही. सगळं छान मिक्स करूयात. मीठ आपण ऑलरेडी मसाल्यामध्येच ॲड केलं होतं, त्यामुळे ॲडिशनली यामध्ये ॲड करायची गरज नाहीये. तर रायता आपलं रेडी आहे. हे रायता तुम्ही कुठल्याही पराठ्यांसोबत, डोशांसोबत किंवा अगदी चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागतं. आता आपण जी मसूर डाळ भिजत ठेवली होती ती सुद्धा चांगली भिजली गेली आहे. मसूर डाळीला भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता ही डाळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. अर्धी डाळ मी मिक्सर जारमध्ये घेतली. ह्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि आपल्याला आता हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही बघा डाळ मी छान अशी बारीक वाटून घेतली, कुठेही डाळ शिल्लक राहिली नाहीये, अगदी बारीक प्युरी तयार झाली आहे. ही आता एका भांड्यात काढून घेऊयात. वाटलेली डाळ मी भांड्यात काढून घेतली. पुन्हा मिक्सर जारमध्ये शिल्लक डाळ घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला फक्त पाव वाटी एवढंच पाणी ॲड करायचं आहे. पहिल्या बॅचला मी अर्धी वाटी पाणी ॲड केलं होतं कारण डाळ जास्त होती आणि पहिलं बॅटर थोडं पातळ झालं, त्यामुळे हे बॅटर थोडं घट्ट करण्यासाठी पाव वाटी एवढंच पाणी ॲड केलं. 1 इंच आलं ॲड केलंय. 2 हिरव्या मिरच्या घेतेय आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. पुन्हा हे सगळं छान बारीक वाटून घेऊयात. तर हे बघा दुसरी बॅचसुद्धा मी बारीक वाटून घेतली. ही पहिल्या बॅटरमध्ये ॲड करूयात. पहिल्या बॅटरपेक्षा हे बॅटर मी थोडं घट्ट वाटून घेतलंय, ह्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता येईल. सगळं छान मिक्स करूयात. ह्या बॅटरमध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मी इथे मीठ ॲड करायला विसरली आहे, पण तुम्ही आठवणीने ह्यामध्ये मीठ अवश्य ॲड करा. आता यामध्ये आपल्याला इनो सोडा काहीच वापरायचा नाहीये, डायरेक्ट आपण ह्याचे डोसे बनवून घेणार आहोत.
डोसा पॅन थोडासा गरम करून घ्यायचा आणि बॅटर पसरवून घ्यायचं. पॅन खूप जास्त गरम करून घेतला तर बॅटर व्यवस्थित पसरला जाणार नाही, त्यामुळे थोडासाच गरम करून बॅटर पसरवून घ्यायचं. बघू शकता हे बॅटर खूप छान पसरलं जातं. यावर थोडंसं तेल ॲड करूयात. ह्या बॅटरमध्ये इनो सोडा काहीच वापरला नाहीये, तरीसुद्धा डोशाला अगदी छान जाळी पडली आहे. एका साईडने डोसा भाजल्यानंतर आपल्याला हा डोसा दुसऱ्या साईडला परतून दुसरी साईडसुद्धा मिनिटभर भाजून घ्यायची आहे. यामुळे डोसा खाताना कच्चा लागणार नाही. तर डोसा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर भाजून घेतला. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि शिल्लक बॅटरचे सुद्धा आपल्याला असेच डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर इथे मी सुरुवातीचे 2 डोसे बनवून घेतलेत. खूप छान क्रिस्पी डोसे तयार झालेत आणि महत्त्वाचं म्हणजे झटपट होणारे डोसे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही. तासन तास तांदूळ भिजवून न घेता अगदी झटपट होणारा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार आहे. तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये 3 वाटी एवढं पाणी घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घेऊयात आणि 1 चमचा आपला रोजच्या जेवणामध्ये वापरतो ते तेल घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. साधारण 2 मिनिटातच पाण्याला छान उकळी आली आहे. आता गॅस स्लो करायचा. गॅस स्लो केल्यावर ज्या वाटीने पाणी घेतलंय त्याच वाटीने 2 वाटी रवा घ्यायचा. हा आपण साधा रवा घेतलाय, जो उपमा शिरा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. रवा पाण्यात मिक्स केल्यावर रव्याने पाणी पूर्णपणे शोषून घेतलंय आणि थोड्याच वेळात रवा पॅनपासून वेगळा होऊन एकत्र गोळा होतोय. आता मंद आचेवरती 2 मिनिटे आपण झाकण लावून रवा वाफवून घेऊयात. तर साधारण 2 मिनिटं झाली आहेत, रवा छान वाफलाय. आता आपण हा एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. रवा भांड्यात काढून घेतल्यावर ह्यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा थोडा कोमट होईल आणि वाफेने मऊसुद्धा होईल. तोपर्यंत आपण मेदूवड्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात.
मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. 3 तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं कट करून घेतलंय, 7 ते 8 लसूण कट केलेले आहेत त्या घेतल्या. 1 टीस्पून जिरं घेऊयात, 1 टीस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ घेऊयात आणि अर्धा लिंबू घेतलाय त्याचा रस पिळून घेऊयात. लिंबूचा रस आणि साखरेमुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घेऊयात. चटणी वाटून झालेली आहे. ही बघा, छान बारीक वाटून घेतली आहे. आता ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा आपण 5 मिनिटे झाकून ठेवला होता. थोडा थंड झालाय आणि थोडा मऊसुद्धा झालाय. आता यामध्ये 1 चमचा जिरं घेऊयात, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेऊयात. इथे मी 4 मिरच्या बारीक कापून घेतल्यात त्या घेते. मिरच्यांचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे ती ॲड केली. थोडीशी कढीपत्त्याची पाने कापून घेतली ती घेतली आणि 1 चमचा लिंबाचा रस घेऊयात. मीठ आपण रवा शिजवताना पाण्यात आधीच ॲड केला होता, त्यामुळे पुन्हा मीठ घेण्याची गरज नाहीये. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आपल्याला ह्यामध्ये पाणी न वापरता हे मऊसर मळून गोळा बनवून घ्यायचा आहे. आपल्या हाताच्या उबेने हे छान मऊ होतं आणि चांगलं मळलं सुद्धा जातं. हे बघा, आपण ह्याचा छान गोळा बनवून घेतलाय. आता ह्याचे लहान लहान गोळे घेऊन ह्यांना मेदूवड्याचा आकार देऊयात. मेदूवड्याला आकार देताना जर क्रॅक्स पडत असतील तर गोळा पुन्हा दोन्ही हातावर छान मळून घ्यायचा आणि मेदूवड्याचा आकार द्यायचा. खूप छान मेदूवडा तयार होतो आणि मेदूवड्याला भेगासुद्धा पडत नाहीत. तर आपण शिल्लक रव्याचे सुद्धा मेदूवडे बनवून घेऊयात. आपण थोडे मेदूवडे बनवून घेतलेत. आता आपण हे छान फ्राय करून घेऊयात. मेदूवडे फ्राय करण्यासाठी आपण इथे गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल मीडियम गरम झालंय. आपण यामध्ये मेदूवडे सोडूयात. मेदूवडे सोडल्यावर लक्षात येईल वड्यांना खूप जास्त बुडबुडे येत नाहीयेत, म्हणजे तेल अगदी मीडियम गरम आहे. वडे तेलात सोडल्यावर पहिली 2 मिनिटे अजिबात झारा लावायचा नाहीये आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. 2 मिनिटांनी आपण हे वडे परतून घेऊयात.
वडे परतल्यावरती गॅसची फ्लेम वाढवायची. हाय फ्लेमवरती वडे तळायचे आहेत, कारण रवा आपण आधीच शिजवून घेतलाय. आपल्याला फक्त बाहेरचं आवरण क्रिस्पी आणि तपकिरी करून घ्यायचं आहे. त्यामुळे हाय फ्लेमवरती तळल्यावर वडे लवकर रंग बदलतील आणि जास्त वेळ तेलात राहणार नाहीत, त्यामुळे ते तेलकटसुद्धा होणार नाहीत. तर आपण साधारण 6 ते 7 मिनिटे ह्यांना छान फ्राय करून घेतलंय. मस्त सोनेरी रंग आलाय. आता आपण हे तेल निथळून काढून घेऊयात. बाकीचे वडे सोडण्याआधी गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मेदूवडे परतल्यावरती हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे. आपण सगळे मेदूवडे फ्राय करून घेतले आहेत. अगदी झटपट मनात येईल तेव्हा कुरकुरीत मेदूवडे बनवू शकता. आणि 2 वाटी रव्यामध्ये मी एकूण 15 मेदूवडे बनवून घेतले. खूप मस्त हलके फुलके कुरकुरीत आतून जाळीदार मस्त असे मेदूवडे तयार झालेत. तर आजच्या रेसिपीमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपीज तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.